देशात आणि राज्यात आदिवासी समाजाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी विकासाच्या समान संधी त्यांच्यापर्यंत पोहोचाव्या यासाठी अनेक योजना राबविल्या जात आहेत. मात्र अंमलबजावणी आणि प्रशासनिक अनास्थेमुळे या योजना लाभार्थ्यांपर्यंत पोहोचत नाही. राज्यात, केंद्रात आणि राज्याच्या एकत्रित निधीतून योजना राबविल्या जातात. मात्र केंद्र सरकारकडे असलेला तब्बल 96 कोटींहून अधिकचा निधी केंद्राच्या लालफितीत अडकल्यामुळे योजनेचा लाभ हा लाभार्थ्यांपर्यंत पोहोचू शकत नाही. या संदर्भात खासदार राजाभाऊ वाजे यांनी लोकसभेत तात्काळ हा निधी वर्ग करण्याची मागणी केली.
Honorable Speaker, sir, through you I wish to draw the attention of this House to an urgent matter concerning the
बोला बोला. बोलत राहा.
pending central share contribution of rupees 96.49 crore for the Maharashtra State Cooperative Tribal Development Corporation for the financial year 18-19. The Maharashtra State Cooperative Tribal Development Corporation plays a vital role in uplifting and empowering tribal communities through various financial assistance and development programs. However, the lack of timely disbursement of the central shares, which constitutes 49% of the total authorized capital of 200 crores, has severely hampered its ability to implement key welfare initiatives effectively. I urge the Honorable Minister and the concerned authorities to take immediate action for release of the pending funds at the earliest.
Thank you, sir.
Timely disbursement is crucial
माननीय Shri Abhay Kumar Sinha.
for ensuring the seamless execution.
धन्यवाद सभापति महोदय।
त्याचबरोबर आदिवासींच्या विकास आणि सक्षमीकरणासाठी महाराष्ट्र राज्य सहकारी विकास महामंडळ आदिवासी लिमिटेडच्या माध्यमातून दिला जाणारा 200 कोटींचा निधीमध्ये वाढ करून तो 500 कोटी रुपये करावा अशी देखील मागणी केली. यावेळी खासदार राजाभाऊ वाजे यांनी सध्या मिळणाऱ्या निधीच्या माध्यमातून उद्दिष्ट साध्य होत नाही, या निधीतही वाढ करण्याची मागणी केली आहे. Star 24 fast न्यूजसाठी प्रकाश शेळके, सिन्नर.